नमस्कार मित्र, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. Deutz Fahr ला आपण आता 9 जाती याचा लेमकेनचं पण जोड राहिलो आणि पाठवायचं त्याला आता इकडं मावडीला. त्या साईडची पट्टी जोडून घ्यायची, डाव्या साईडची कधी कोणी काही जोडीत असताना सांगू आधी, कधी माझी डाव्या साईडची पेटी जोडायची, फक्त नागर जोडत नसताना, कारण की फक्त ही गोष्ट नागराला लागू होत नाही. नागर त्या साईडनी काणी सोडतात त्या साईडचा विषय राहत असतो. आता याला रिड्यूस निघायचं, आता जोडून घेऊ, देवाला नेऊन घाला लोणीला. आज ले बेटे उनको निकल गए भी हम होने के लिए. आता निघालोय होणीला. मस्त वातावरण आता खतरनाक, मोकार थंडी आहे. 2 दिवस झाले जर्किंग घायला नव्हतं आणि आता लागलं थंडी जास्त वाढेली. आता गौरीला जायचं तिकडं, देवाचं ट्रॅक्टर चालू आहे इकडं मामाची चालू तिकडं चालू करून द्यायचं. पुढं मग लवकर जाऊन चक्कर मारायचं, तिकडं फाणायचं काम चालू आहे. हा, थंडी काय करायचं थंडीला, अवघड खेळ. तिकडं दिलं आता ट्रॅक्टर चालू करून द्यावा असं नागरायला. आता काय याचं तुम्ही राहिलं. चाललं आपण आता लावून त्यांच्या देवाला दिलं, सोडलंय, चालू करून दिलंय आणि आता निघालोय. आता जाताना वणीतून आपल्याला ना मेडिकल थोडंसं गोळ्या घेतो. सर्दीच्या मला आणि थोडंसं सर्दीनं थोडंसं एकदम परेशान केलंय, परेशान एकदम जाम झालं सर्दीनं. आता जाऊ आधी मेडिकल जाऊ, गोळ्या घेऊ, मग तिथून पुढे निघू आपण, जाऊ घरी. घरी जाते इकडे चालू अवतारला ट्रॅक्टर काय नाव लवचंगवर कोणाचं ते दोघे घेतो मग पुढे जाऊ. ओ बाई, आपण लवकर आलो इथं, बघू शकता लवकर ट्रॅक्टर चालू आहे इथं. यावर फाणायचं हे खालपर्यंत आणि गोर पाहुणे त्या साईडच्या वावरात चालू ते तिकडं तिकडं पण जाऊ आधी. लवचं काय म्हणणं पाहू, चांगलं फुटतोय वावर, काय अडचण नाही, तांबड्याचं वावर आहे. <laughs> ठीक आहे, गोर पाहुणे साहेब बघू शकते पुढं चालू आहे गोर पाहुणे साहेब, गोर पाहुण्याचं आहे. आणि इथं शेजारी झाला होता तिकडं काय ते अडचण, तिकडं जाऊन पाहायला लागलं काय अडचण आहे मला. हा नव्हतं पण हात चालणार आहे तिकडं, तोच नाही लागला न्यू हॉलंडचा. हा जाऊ चालू आहे, तो चालून देऊ, झाले करता येईल मग. लय कुदबी सध्या लय अडचण आहे रे भाई ना.
इथं आता गोरं पाहुणे चालू आहे नांगरायला, ए सॉरी फानायला. एवढं वावर फानायचं, याला दोन पाळ्या द्यायचं, लवला तिकडे दोन पाळ्या द्यायचं. थोडं वावर कडक आहे. हे तांबडीचं वावर होतं पण थोडं लेट झालं वाटतं फानायला त्यांच्याकडून, म्हणजे कवामटे काढून भरपूर दिवस झाले ना आताच फोन राहिले, त्याच्यामुळे थोडं हळूहळू बघू शकता फोन तसं नाच राहिला. कडक वावराचा आता गास खेळ राहतो, नांगरून टाकलं असतं बरोबर असतं, पण त्यांना अर्जंट पीक करायचं वाटतं. नांगरल्यानंतर बरं 8 दिवस वाळवायला लागतं. हे कसं फांडलं उद्या 12 रोटर तरी चालून जाते, त्याच्यामुळे चालू आहे. झालं जवळपास पहिली पाळी होत आली जवळपास, आणि दुसऱ्या पाळीची सुरुवात करायची. आणि शक्यतो आज जरा दुपारून पण आपलं एक रोटर खोलून घ्यायची. आणि आपण नवीनच एक दुसरा यूट्यूब चॅनल चालू करणार आहे, त्याच्यावर आपण समजा एखादा नवीन इम्प्लिमेंटची माहिती किंवा मग काही खोलखाल या सगळ्या गोष्टी त्याच्यावर दाखवणार आहे आपण. तर चला आता एक वर पाच मग लवकर परत. तर लव आलाय फोन घरी, फोन सोडला आता 42 मध्ये रोटर सोडायची. आणि आमच्या ते एका रोटर शॉपचा क्रॉस गेलाय, त्याच्यामुळं शॉप घ्यायला जायला लागेल घरात, घरातून शॉप लावून टाकायला लागलो दुसरा. आई रे शपथ. हा बाई एक रिपेअर केला अजून ठोकायचं बाकी, दुसरे दोन शॉप रिपेअर केले ठोकायचे बाकी. आणि त्याच्यामध्ये बाहेरचे मधल्याचा शॉप जाईल, कोणच्याच क्रॉस जाईल, इसका तो क्लिअर लग रहा है मेरे को. ठीक है, थांबायला बघून घेऊ आधी कौन सा क्रॉस जाईल कौन सा नहीं. ठीक है, हो गया फिर, ये तो क्लिअर होगा ना. याची थोबड खराब आहे. आणि याला काय होईल, तो क्लिअर बघू शकता. तगड्यावाला नुकसान झालं असतं आता, तगडेवाला नुकसान हो गया आता. वाचलोय की आता शॉप टाकायला लागला जरा, वाचलोय मोबाईल काय झालं त्याला, नाही तुला गोड लावले असते आता करायची. म्हटलं काय चालू आहे मोबाईल टिकती नाही, म्हणजे तुम्हाला काही निसं घ्यायचं आप हे यावर्षी. 2 वर्ष झाली मोबाईल बदलेल, क्लिअर वापरायला अजून धक्का लागून देत नाही. एक व्हिडिओ काढायसाठी मोबाईलचा नाच झाला असता. हा लांगडा आलाय, पिना आणल्या का?
तू काय करायला गेलता मग?
तू फक्त शॉप सांगितलं, पिना गोणीत पाय बरं ठेवले काय?
नाही.
पाय तू जोडलाय त्याला आता रोटर.
सकाळी काढू.
लो गेलाय, हात धुवून घेतो, हात पुरे काळे झाले शॉपला लागून. शॉप ऑइल बिजल टाकलं आता, काळे झाले, हात धुवून घेतो हात. तर लव गेलाय तिथं वाट पडायला. आणि आपल्याला जायचं आहे नेमकी याला होळीला देवाला आणायला, देवाचं होणार नाही वाटतं. स्टार्ट. आणि बघू शकता हा आणला आपला तो आपला फणाचा दात तुटला लेमकेंच्या फणाचा. हा दात आणलाय आता, तो प्लास्टिकच्या ह्याच्यातून काढून घेऊ, तो लावायला लागेल संध्याकाळी. आता आला का मग लावून देता येईल तो. ठीक आहे, आता येऊन निघू आपण या देवाला फोन करू, परत एकदा कन्फर्म करायला होईल का नाही, नाही तर उगाच उडून जायचो आणि वाढायचे काम व्हायचे. आता निघू आपण इकडून. तर आता आपण आलोय ओणीला बघू शकता, आणि आपण देवाला गेलो चालू, देवाचं काही झालं नाही. देवाचा फोन आला म्हणा काय वारे वाय जोगा नाही, मग म्हटलं थांबून घे, येतोय घ्यायला, आपल्याला घ्यायला जाऊ.
जाऊ मग आता वणीला जायला लागलं. मोकर थंडी, थोडे दिवस असं चालू आहे, थंडीचे दिवस आहे, त्याच्यामुळे नको वातावरण येऊ चिघळायला, त्याच्यामुळे आपण लवकर आलो. आणि आता देवाला घेऊ. ट्रॅक्टर दिला मामा क आणि खुशाल पड्या खात इड लाजर आहे तुला. तर आता इडं आलो ट्रॅक्टर क झाला तेवढं एवढं राहिलं द्यावं एवढं तुकडं तिरप तिरप हे झालंय, हे राहिलंय. आता आता जाऊ घरी, सकाळी लवकर यायला लागल. तर फायनली आलो घरी आपण. आपल्या चार ट्रॅक्टर घरी आले आणि तिथं वणीचा आणि मावडीचं काम बाकी, त्याच्यामुळे ट्रॅक्टरच थांबेले. आणि लई मकर आज धुरणी गेली माझा करू करू डूस पायर हे टायर बदलायचे आपल्याला. आणि त्या दिवशी आपण असे गेलो टायरचं हे बघायला, कारण की जे आता नवीन मॉडेल ट्रॅक्टर टायरला येले सेम डिस्को बसता का नाही आपलं तेच जजमेंट चालू होती. आणि आता हे सेम डिस्को आपल्या ते टायर टाकायचे, त्यासाठीच आपलं जीव काढायचं काम चालू थोडं. आज तुम्ही असं म्हणा का याच्यापेक्षा थोडी उंची जास्त राहते आणि ब्रॉड थोडं जास्त आहे, ते टायर आपल्याला बसायचं आहे. ठीक आहे, आज व्हिडिओ कसं वाटणार कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये.